बाबा, मला जेसीबीची खुदाई बघायला लय आवडती.
होय काय?
होय.
मला पण.
होय होय.
बबल्या, चल लवकर थांबव त्याला, बुरट्यामुळे पडलो असतो आपण.
ए थांबाय, ए थांबाय, ए ए थांब, ए थांब, थांब थांब थांब.
ए फुकडीच्या, तुला हळू गाडी चालवा येत नाही मी. ये बाहेर, पडलं असतं की आम्ही दाखवतच तुला.
आईच्या गावात केवढं मोठं आहे मूर्ती.
मामा, मी काय तुम्हाला वरडून नाही बोललेलो, हे बोलला.
बुरट पळायला वाटतंय.
माझं काय नाही, किती पण पळवा गाडी, आपलाच रस्ता आहे. हा, येऊ का?
होय का? कसला मेलेलो मी, मला वाटलं आता मला मारते ती.
तरी बरं वाचलो, नाहीतर मार खाल्ला असता.
होय ग, माझा बीपी कमी झाला, मला जाऊन आता सलाईन लावली पाहिजे.
हुश, आज मार खाता खाता वाचलो.
ए माकडा, तिथनं पळून आला शिवी मारलं असतं की मला ते गेंड्यानं.
अरे येणारच होतो तेवढ्यात.
कवा कवा येणार होतास तू? हं? कवा येणार होतास? कवा येणार होतास?
सोड सोड सोड, अरे सोड सोड, ए थांब, अरे सोड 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 सोड.
थांब, तुझ्या माझी गाडी घेऊन आला शी. अरे थांब.
काय विचारता मी, ही तुमचं नाही?
अगं नाही, माझं नाही.
खरं सांगा, ही तुमचं नाही?
अगं नाही नाही नाही.
मग चेहऱ्यावर स्माइल का दिसत्या?
अगं स्माइल कुठे दिसत्या? रागात आहे मी.
हसताय बघा, हसला बघा, ए, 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 ए. हसताय हसताय.
अगं तू एवढं असं बोलतेस म्हणलं कोण पण असेलच की.
मग शपथ घेऊन सांगा, ही प्रेमपत्र तुमचं नाही म्हणून.
हं? पप्पांचं प्रेमपत्र.
कसलं पत्र आहे सुनबाई? मला बी जरा वाचून दावा की, कोण काय सांगतच नाही मला.
गबस म्हातारे, शपथ घ्या हो तुम्ही.
ए मी काय शपथ बिपत घेत नसतो या, तुला माझ्या विश्वास नाही, खरं बोलते मी.
खरं बोलत असाल तर पोराची शपथ घेऊन सांगा, ही प्रेमपत्र तुमचं नाही म्हणून.
ए इकडे बाबा, आईला हिला कुठला रद्दीतला कागद गावलाय, माझं प्रेमपत्र आहे म्हणत्या. बाबळे शपथ घेतो की.
थांबा, पोराची जर खोटी शपथ घेतली तर पोरग तडपडून मरल, आधीच सांगते.
मी नका मग माझे काय मारणार टपल्याशी, त्यापेक्षा या म्हातारी शपथ घेऊ दे, गेली तर जाऊ दे हिला.
अरे भाड्या, तुला उठला फोड, तुला 200 वर्ष मी जगणार आहे अजून.
म्हातारे, तू माणूस आहेस कासाव नाही 200 वर्षी जगायला.
माकडा, तुला उचला फोडा ना तुला. सुनबाई, काय आहे ते पत्र वाच बघू.
मी नाही वाचणार, वाच रे बबल्या.
प्रिय फुलराणी, प्रिये, मी
अरे माझ्या नशिबा,
कित्येक दिवस झाले
ऐका,
तुझ्यावर
वाच वाच वाच
तुझ्यावर
वाच.
प्रेम करतोय, प्रेम करतोय, प्रेम करतोय.
अरे देवा, वाच पुढं.
हाल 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 हाल.
आकडा वाच की लवकर, नाहीतर मी मेलो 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 मेलो. वाच.
मला तुझा होकार पटापट कळीव. तू फुलराणी आहेस, तुला फुलाची काय गरज? तरी ही चिठ्ठी बरोबर गुलाबाचं फुल पाठवणार होतो, पण माझी आई मला फुल तोडलं की कावती शिव्या घालती, म्हणून झेंडूचं फुल पाठवत आहे. ती गोड मानून घे. फूल है झेंडू का, उसे सुखा मत देना. प्यार है गरीब का, उसे धोका मत देना. तुझाच प्रेमवीर बबल्या बोबडे. आई
हा
आईला मी कवा लिहिलेलं ही? आठवलं, मागच्या वर्षी बहुतेक फुलराण्याला लिहिलेलं असणार आहे. कुठे गावलं?
तुझ्या तर
लिहिलंय पण दिलेलं नाही, दिलेलं नाही, दिलेलं. I I I I I
बघितलंस का, तुझ्या पोराचा उद्योग आहे ती, आणि तू माझ्यावर संशय घेतलास. माफी माग माझी. असू दे, असले पाया पड नको.
पाया नाही पडत, लाटणं घेत्या.
मार नको, मार नको. आय बघितलंस का, मला भिवून गेली.
कुत्रे तूच मेलास.
ए माफी माग माझे.
आडलंय माझं खेटर, हो तिकडे.
ए तू माफी माग.
भाड्या वाटायला.
आई ग, आई ग, मेलो. आई ग,
आई शपथ, नानाला बॉल लागला, बॉल घे, पळा पळा.
आई ग.
तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळगन हे बघून दुश्मन जळ डगाला लागली कळ. ए का बसला इथे?
बबल्या, अरे आता इथनं पाहिलेली पोरं कुठे दिसली का तुला?
इथं दडून बसली ती, सांगू नका कुणाला.
काय कार्ट्यानं कुठं बसलाय? थांबा थांबा तुमच्या आता. कुठं गेले ते कार्टे? बॉल मारून पाहिले ते मला. खाऊ दे, कातडीच काढतो एकेकाची.
तुमच्या तर आता
लय मारलं नानानं. बुरट्या, तू पाजलाच म्हणून गावलो नानाला.
घे बस, मी सांगत होतो तिथे खेळायला नको म्हणून, ऐकलं नाहीस.
असू दे, इथनं पुढं पाजत जाऊ नकोस.
हा.
काय खाल्लेलं रात्री, नाकातली केसच आली ती.
पावट.
लय मारलं काय नाना तुम्हाला?
बबल्या, तुझ्यामुळे नानाचा लय मार खाल्ला तुझ्या. अरे उठा बबल्या, चाबऱ्या, कशाला सांगितलं नानाला आम्ही तिथं लपलोय म्हणून?
तेवढीच मज्जा.
कसली मजा? चल.
होय पोरानू, इकडे यार जरा.
आईला ही चिंगटता ते कशाला बोलवतंय आणि?
चल बघूया.
काय होता त्या?
ही पॅन्ट जरा एकानं.
काय लागलं रे तोंडाला?
काय लागलं या?
अरे काय तर काय लागलंय. ही घे रुमाल पुस.
बर बर.
हे धर जरा.
तात्या, पॅन्ट का कापताय?
अरे पोराच्या फाटक्या पॅन्टपासून मी चड्ड्या बनवतो.
मग फाटक्या चड्ड्यापासून काय बनवता का नाही?
बनवतो की.
काय लादी पुसायचा पोछा?
नाही, फाटक्या चड्ड्यापासून मी अंडरपॅन्ट बनवतो.
आणि अंडरपॅन्ट फाटली असली तर?
तर त्याच्यापासून रुमाल बनवतो. आता त्याला तोंड पुसाय रुमाल दिला तो फाटक्या अंडरपॅन्टचाच आहे.
काय तरी म्हटलं हिवळांडाच वास कस काय मारतोय त्याचा?
तात्या, तुम्हाला एक आयडिया देतो. असलं फटकं रुमाल साठवा आणि त्याच्यापासून एक गुदडी शिवा.
आईला चांगली आयडिया दिलीस की, ही तर माझ्या ध्यानात झालं नाही.
हा, आणि याला त्या गुदडी अंगावर गेला.
तात्या, इथं काय लागलंय बघा हो. वास येतोय का?
तुझ्या तर आता
भगवान ज्वारी आणा जाऊ करत ना.
अगं बबल्या कुठे गेलाय, त्याला घालू की. अरे फुकणीच्या काय दाती चाकतोय आज, जा गहू आणि ज्वारी घेऊन ये जा 5-5 किलो.
हो, त्याला कशाला पाठवताय, तुम्ही जावा.
अगं जाऊ दे की त्याला.
बर बर जाऊ दे, जा रे बबल्या. ठीक आहे, पिशवीन पैसे.
मी वाळवान वाळत घालतो.
बोला, काय देऊ?
मामा, ज्वारी आणि गहू कसं कसं किलो?
गहू 50 रुपये आणि ज्वारी 40 रुपये किलो आहे. किती देऊ?
200 किलो.
काय 200 किलो देतो की.
पण आधी शॅम्पल बघायला एक एक किलो जरा जरा द्या.
बर बर, देतो देतो.
जाऊन चपात्या करून बघतो, चांगलं झालं तर मग घेतो.
ही जरा.
हा चालतंय चालतंय. ह्याच्यात ज्वारी टाकतो आणि ह्याच्यात गहू. येतो.
अय पैसे
द्या की.
तू दे मला त्या गव्हाचं आणि ज्वारीचे पैसे.
काय ह्याचे पैसे, शॅम्पूचे पैसे घेतोय मी. मग राहू दे, मी दुसरीकडे घेतो 200 किलो ज्वारी जरा.
बर बर, राहून दे राहून दे, ने जा तसंच.
ही घ्या शॅम्पल, चपाती करा, भाकरी करा, जर परवडलं तर तुम्ही माझ्याकडनं न्या. एकदम भारी माल आहे, एकदम एकदम एक नंबर, ओके आहे अगदी.
Okay okay, thank you thank you.
हां हां, thank you. हां, न्या ते आणि परत उद्या या न्यायला माल.
चपात्या करून सांगतो. बर बर, ओके.
माल न्यायला या, वाट बघित बसतो.
<laughs> सगळ्या दुकानात शॅम्पल घेऊन 5-6 किलो साठवले. चला आता.
अय बबल्या, कुठं निघालायस घेऊन?
गवन तांदूळ घेऊन आलो मी दुकानात.
किती रुपयाला रे?
अरे फुकट घेतलं.
अरे ती कसं काय?
सांगतो की आयडिया. असं केलं.
आईला 420 आहेस, फुकट आणलं सगळं म्हणल्यावर पैसे राहिला असतील तुझ्याकडं.
वय 1000 रुपये आहेत माझ्याकडे.
चल मग भेचार.
ए बाबा, नाहीत पैसे, नाहीत माझ्याकडे, नाहीत पैसे.
अरे मला काय ठेवतोयस वी? चल चल गप.
अरे नाहीत पैसे.
काय भारी भेळ आहे,
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
पाणी कुठं आहे?
मामा शेव द्या की वाईच, आणि सुकी पाणीपुरी पण द्या.
ए ती पाणीपुरी बरी असती, तू आला भेळ खायला, भेळभर नाही भेटत ती.
अहो द्या की, काय मारताय सावी.
रे
एक नंबर भेळ आहे बबल्या. चला. बबल्या कुठे गेला?
तो गेला कवाच.
मी पण जातो मग.
ए थांब, ती खाल्ल्याला 100 रुपये कोण देणार माझं?
अहो मामा पैसे नाहीत माझ्याकडं.
दांडकं कुठं आहे माझं?
अहो मारू नका, तुमच्या प्लेटा धुवून देतो.
प्लेटातून दिलं 100 रुपये भेटणार आहे ती माझं.
मग काय करताय?
थांब, तुला दुसरं काम देतो.
काय?
थांब की जरा देतो थटकी वाईज. हा असं दिवस रात्र उभा राहायचं, थांबलाच नाही तांगड्याचं मोडतो बघ तुझं.
बर बर. आईला बबल्या माकडा तुझ्यामुळे झालंय असं, तू गाव तंगडच मोडतो.
ए फालतू लांबड लावायचं नाही, वाजू शिट्टी चल.
आईला सगळी कामं मलाच करायला लागते ती. दोन्ही पण मी धुयाची, भांडी पण मी घासायची, वाळत घातल्याला पण मीच काढायचं. लगीन केलं नसतं बरं झालं असतं.
ठीक आहे पप्पा, ज्वारीन गहू आणलं.
किती रुपये झाले?
फुकट आणलं मी. ही घ्या, सगळ्या पैसे राहिले ती.
हा फुकट? ती आणि कस काय?
सांगतो की.
अरे वा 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 वा, हुशार झालास की, शाबास, मोठा झालास तू.
मोठं झालं का नाही? मग आता माझं लगीन लावून द्या.
अय अजून एवढा पण मोठा नाही झालास बाळा तू.
अव बापाची चप्पल पोराला बसायला लागली की पोरग मोठं झालं असं म्हणते ती.
बर, किती नंबर चप्पल आहे तुझी?
संध्याची पोळी 9.
9 काय? अरे अरे अरे, मला तर 8 नंबर चप्पल लागते या आणि तुला 9 नंबरचं, म्हणजे तुझं लग्नाचं वय निघून गेलंय आता.
काय निघून गेलं?
होय बाळा, आता तुझं लगीन करायचं नाही, वळू सोडायचं तुला, वळू.
होय नाही बाबा.
अहो माझ्या चुलत भावाची पोरगी आहे, तिचं बी लग्नाचं बघायचं चाललंय. ती कशी वाटते आपल्या बबल्यासाठी?
पण हे तर लग्नाचं वय निघून गेलंय.
तुम्हाला कोणी सांगितलं?
अगं मीच म्हणलं याला जरा गंमत केली.
गंमत करताय परत असली गंमत करायची नाही.
माझी गंमत करता चिमटे घेऊ काय?
ए गप आहे.
पुरीची गुंडली आणल्या मी, ज्योतिषाकडे जाऊन दोघांचे गुण जुळतात का बघूया.
आधी ती पोरगी ह्या अर्धवटभर लगीन करायला तयार आहे का बघा, मग बघा कुंडली बिंडली.
काय म्हणला? जीभ हा सोडून देईन माझ्या पोराला. काय म्हणला तर? चला गप ज्योतिषाकडं,
मग मी पण तीच म्हणते, चला चला चला. अगं बायको कपडे तर घालतो, हाई पण काढून टाकूय.
चला गप, चला गप, नाही तर बघा.
अय पप्पा, ही गवंती राहिली की इथं.
अरे मग तू काय करतेस? जा किती. नाही मी नाही मारलं माहित.
चला गप.
परत असं करायचं नाही.
अरे देवा, काय हे?
काय झालं गुरुजी?
ओ तुम्ही का बसा जरा, मला बोलू दे. काय झालं गुरुजी?
मी काय वेगळं विचारलं काय? मी काय वेगळं विचारलं काय? ग बस.
या दोन कुंडल्या एकमेकांविरोधात आहेत या.
हा
एक पण गुंज नाही या दोघांचा. जर हे लग्न झालं तर
तर काय गुरुजी?
टरकाय गुरुजी? कुठे टरकाय? चांगलाच आहे गुरुजी.
तर काय गुरुजी नाही म्हणलं मी, तर काय गुरुजी असं म्हणलं. सांगा गुरुजी, हे लग्न झालं तर काय होईल?
जर हे लग्न झालं तर मुलगी मुलाचा आयुष्यभर छळ करेल, त्याला किड्या मुंग्यासारखं वागवेल.
नग बाय मग ही पोरगी नालायक कुठली.
थांबा थांबा एक मिनिट. या कुंडलीनुसार तर यांचं लग्न 30 वर्षापूर्वी झालंय.
हा अहो थांबा थांबा, चुकून आमच्या दोघांची कुंडली दिली. ही घ्या पोरगान पोरगीची कुंडली.
काय आईला, लग्नाआधी मला माहित असतं ही माझा छळ करणार आहे तर मी लगीनच केलं नसतं. लग्नाच्या आधीच कुंडली बघायला पाहिजे होती. कुठं होताच गुरुजी?
काय म्हणला?
कुठे काय काय नाही.
अजय निवांत बसलेस.
बबल्या तुझा कुठे गेला आई बा?
माझा गेला आहे बा ज्योतिषाकडे.
तू आजपर्यंत माझा लय छळ केलायस, मी लग्नाआधी कुंडली बघायला पाहिजे होती.
काय छळ केलाय असा?
आली तर बघ दोघ.
पोरा माझा ऐक, तू लगीन करू नको पोरा.
हो ग बसा, काय बी शिकू नका त्याला.
बघ पोरा, माझं वाटोळ झालंय म्हणून तुला सांगतोय तुझं होणी म्हणून.
काय वाटोळ झालंय तुमचं? रोज तुकडा खायला मिळतोय ती बघा.
ए भांडू नका, भांडू नका.
तू ग बस म्हातारे.
आय तू म्हणत होतीस ते बरोबर आहे, मी दुसरं लगीन करायला पाहिजे होते.
थोडं बघा दुसरं लगीन करणाऱ्याचं. मी होती म्हणून टिकली, नाहीतर दुसऱ्या कोणी पोरगी दिली नसती.
मी आता पण दुसरं लगीन करू शकते.
असं म्हणताय? जावा मग दुसरं लगीन करून या. लगीन केल्याशिवाय घरात यायचं नाही.
अगं मज्जा केली.
जावा म्हणताय ना मी. पळा.
आय पप्पा जर खरंच दुसरं लगीन करून आलं तर?
बाळा तुझा बाल भित्र आहे, एवढा जर दम असता ना त्याच्यात तर कवा दुसरं लगीन करून आला असता. संध्याकाळपत्र थांब जरा, बघ कसं इथे रडत रडत परत माझं चुकलं माझं चुकलं म्हणत.
बबल्या, अजून कसं आलं नाही रे तुझा पप्पा?
ती गेला असतील मित्राकडे 10 रुपयाला टेन्शन मध्ये.
काय येऊ देच आता, बघते त्यांच्याकडं, काठीनं फोडूनच काढते चांगलं.
चांगली जिरीव.
अहो बाबूराव, तुमच्या मुलाचं नाव काय म्हणाला सा?
बबलू बाबूराव बोबडे.
होय का? बबलू बाळा.
कोण काय तू?
नमस्कार करते आत्या.
कोण का बाय तू?
तुमची सून, तुमच्या मुलाची बायको.
आणि माझी कोण?
तुझी दुसरी आहे बाळा.
पप्पा, तुम्ही दुसऱ्या आणल्या, ही पहिल्या आईला माहित आहे का?
काय म्हणलीस तू? कोण आहेस?
ह्यांची बायको.
ए भवानी, मी आहे त्यांची बायको.
होतीस, आता मी पण आहे ह्यांची बायको.
अहो काय म्हणताय बाई?
ए बाय नाही, बायको आहे माझी. तुझं म्हणलेलं की दुसरं लगीन करा, त्याशिवाय घरला येऊ नका.
जीभ लय वळवळते तुमची, थांबा.
ए खबरदार, माझ्या नवऱ्याला हात लावलास तर.
ए टवळे, तू आज आल्यास, माझा नवरा माझ्या शब्दाबाहेर नाही.
टवळ्या कुणाला म्हणते?
अरे बघतीस काय, हाण की तिला.
आईवर हात कसा उचलू मी?
अरे मी आई आहे तुझी.
ही माझी दुसरी आहे.
अरे देवा, आता काय करू? माझं पोरग बी हिच्या बाजूनच बोलतंय. अहो आत्या, बघा की तुमच्या पोरान दुसरं लगीन करून आलाय, हाकलून लावा की तिला.
मी काय करू, ते बघेल त्याचा तो.
म्हातारी बी तसलीच.
ए म्हातारी कुणाला म्हणतात? ए नवीन सुनबाईला एक घाल कुटका.
अहो का माझा छळ लावलाय?
आजपर्यंत तू माझा छळ केलास तेव्हा कसं वाटलं, आता भोग कर माझ फळ.
अहो मी तुम्हाला तर काय एक काम पण सांगत नाही, सगळी कामं मी करते, धुणं भांडी सगळं सगळं मी करते.
हा ती तर तुला करायलाच लागणार आहे आता.
अरे बबला, तू तर काय तर बोल की.
आहे
हा
तू नवीन आहे.
हा?
आय आमच्या पप्पाची काळजी घेणार ना का?
बोल बाळा. हो.
आणि मोलकरणीकडे चांगली कामं करून घे.
कुठे मोल करीन?
अगे भावाने, तुलाच म्हणतोय मोल करीन.
काय? थांब माकडा.
I I.
ए खबरदार, माझ्या पोराला हात लावलास तर.
माझा नवरा बी चोरलास, माझं पोरगा बी चोरलास, चांगलं होणार नाही तुझं.
हा जा जा, धुनी भांडी काय आहे ती का बघ जा. चला.
आओ आओ ऐका की, आओ आओ मी रागाच्या भरात म्हणली होती लग्न करून या, तुम्ही खरंच करून आला जावे.
ह्यासाठी विचार करून बोलायचं असतं.
बोलून फसल्याच आहे तू.
देवा, काय आलंय माझ्या वाट्याला?
ए नीट कास भांडी.
कुठं निघालाय?
निघालोय महाबळेश्वरला फिरायला दोघ जण आम्ही.
हो चला चला, तिला काय सांगताय, ती कोण लागून गेली?
आओ आओ ऐका की.
अहो आत्या, काय झालं होय?
तुझ्या गुणानं सोन्यासारखा नवरा पोरगा गमिवलंस, बस आता बोंबलत.
अहो चांगली वागीन की मी आता.
आता चांगलं वागून काय उपयोग? आधीच चांगले वागले असते तर काय तर उपयोग झाला असता.
अहो किती हुशार पाहुणं, कवादारनं वाट बघतोय तुमची.
बर बर, जावा आता तुम्ही.
आई धरा तुमचे पैसे. एक नंबर नाटक केलं सा बघा. तुमचं लगीन आमच्या पप्पांच्या बर झालं, ही आता आमच्या आईला पटलं या. आता तुम्ही 8-10 दिवसात एखादी चक्कर मारा घरला, म्हणजे आमच्या आई आता पप्पासनी त्रास देणार नाही.
बर बर चालतंय, चला धनी.
अय बाबल्या, आता मी राजासारखा राहणार.
असं काय?
माझं काय नाही, सगळी बाबल्याची आयडिया होती बघ.
बबल्या भाड्या तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.